ए हे आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, आमचे धीरज नवऱ्याचे हलद लागली अंगाला. बरोबर हे नवऱ्याचा मामीचा काकीचा बहिणीचा लागेल मिरवाला, नवऱ्याचा आतूचा मावशीचा करवल्या लागेल मिरवाला. रेडी? महिला मंडळ तुम्ही पण कमी नाही पडायचं. रेडी? अरे मेंढरा गेली सरपाडा गावाला, मेंढरा गेली सरपाडा गावाला. या आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, असं निलेश नवऱ्याचे हलद लागली अंगाला. ए हे नवऱ्याचा मामीचा निखिल भाऊस लागेला मिरवाला, निखिल भाऊस साहिल भाऊस लागेला मिरवाला. रेडी? अरे मेंढरा गेली उमरोलीचे मार्गाला, मेंढरा गेली सरपाडा मार्गाला. ए आशा वर्मायला खोलीन घाला, खोलीन घाला गो, आशा वर्मायला खोलीन घाला, खोलीन घाला गो. कुलूप लावून शी बंद करा चावी लावा गो, ताला लावून शी चावी लावा, कुलूप लावा गो. आशा वर्मायला खोलीन घाला, खोलीन घाला गो, आशा वर्मायला खोलीन घाला, खोलीन घाला गो. हलद लावायची वेळ झाली बाहेर काढा गो, हलद लावायची वेळ झाली बाहेर काढा गो. हे नवऱ्याचा मामीचा काकीचा बहिणीचा लागेल मिरवाला, धीरजची मामी काकी मावशी लागली मिरवा. विश्वास भाई धीरजच्या मावशा आत्या बहिणी करवल्या वहिन्या मावशी आजी बहिणी झाल्या करवल्या, मावशा माम्या आत्या वहिन्या भाच्या पुतण्या सगळ्याच झाल्या काक्या. मॅडम रेडी? विश्वास भाऊ
सांगतो का आम्ही काय कुठेतरी काहीतरी करून आले असतील, पण एवढ्या महिला बाकी आहेत. आमच्या गाण्यापेक्षा महिलांच्या गाण्यासाठी प्राधान्य द्यावे आणि त्या जेवढ्या नाचतील तेवढेच आम्ही पण जास्त नाचू. रात्री बघू.
आमचा विश्वास दादा चॉकलेट बॉय.
विश्वास दादा चॉकलेट बॉय, क्या बात आहे. म्हणून आपण कुठेच कमी नाही पडायचं बहिणीनो. रेडी? उड्या. अरे नवऱ्याच्या काकीचा मामीचा वहिनीचा बहिणीचा लागेला मिरवाला. अरे मेंढरा गेली सरपाडा मार्गाला, मेंढरा गेली सरपाडा मार्गाला. ए आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, आमचे धीरज नवऱ्याचे हलद लागली अंगाला. ए
हळद लागली अंगाला,
हे नवऱ्याच्या मामीचा काकीचा बहिणीचा लागेला मिरवाला, विश्वास भाऊ यो निखिल भाऊ यो लागेला मिरवाला. ये रेडी महिला मंडळ. अग आल्या गो बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. बोला
आल्या बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या,
मान पुरविला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पुरवल्या बायांचा तरी कशावरी पुरवल्या.
बाया लोका ग तुम्ही रुसल्या, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. ए ए बायानो काय मान पाहिजे बोला ना बोला.
सोन्याचा हार मागता सोन्याचा हार,
सोन्याचा हार भाऊजींकडे मागा ना मिळेल. अरे सोनियाचे हारा पायी पाया जायल्या गार ग, पाया जायल्या गार माझा सोनियाचा हार ग. सोनियाचे हारा पायी पाया जायल्या गार ग, पाया जायल्या गार माझा सोनियाचा हार ग. आल्या गो बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरविला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. आता सगळाच मान पुरवला, अजून काय मान पाहिजे? मोटार गाडी मागता आणि मोटार फिरायला. ए बा
स्टेजवर पंखा पाहिजे बाई पंखा.
बंगल्याला बायको पाहिजे. कमल्याचे नादा पायी बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार माझा कमल्या गार ग.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरविला बायांचा, तरी कशावरी रुसल्या? बायानो कागद तुम्ही रुसल्या, बायानो कागद तुम्ही रुसल्या. धीरज भाई, ए वरमाय, थार मागतात थार फिरायला, थार गाडी तारपा मागतात.
थार थार.
वरमाय सांगते की मला तारपाच नाचाचं हाय.
धीरजला दुसरी बायको पाहिजे.
वरमायची इच्छा पुरी करणं तारपा लाव. क्या बात है, चलो वा.